चाकुर येथे सकल मुस्लिम समाजाच्या वतीनं मूक मोर्चा, रामगिरी महाराज व आमदार नितेश राणे यांच्यावर कारवाईची मागणी. वादग्रस्त विधान करणारे रामगिरी महाराज व मुस्लिम समाजाला मस्जिदमध्ये घुसून मारतो म्हणणारे आमदार नितेश राणे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून अटक करावी म्हणून सकल मुस्लिम समाजाच्या भावना शासनास कळवण्यासाठी चाकुर येथे मूकमोर्चा व धरणे आंदोलन करण्यात आले. तहसील कार्यालयासमोर सुमारे 4 तास मुस्लिम समाज ठाण मांडून बसले होते.
आमदार नितेश राणे यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाच पाहिजे म्हणून आंदोलनकर्ते आक्रमक झाले होते. नांदेड लातूर राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. आंदोलनस्थळी पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम व नायब तहसीलदार दिगंबर स्वामी यांनी निवेदन स्वीकारले. रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज सरलाबेट यांनी मुस्लिम धर्मियांना ठेच पोहोचवण्याच्या उद्देशाने आपत्तीजनक वक्तव्य केलं. अनेक ठिकाणी गुन्हे दाखल होऊन सुद्धा राजकीय दबावामुळे रामगिरी महाराजाला व आमदार नितेश राणेला अटक होत नसल्याने मुस्लिम समाजामध्ये संतापाची लाट पसरली आहे. याच घटनेचा निषेध करण्यासाठी सकल मुस्लिम समाज चाकूरच्या वतीनं शहरातून मूक मोर्चा आणि चाकूर तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलं.
सिंहाचा वाटा मुस्लिम समुदायातील उलेमांचा आहे. आज चाकूर शहरामध्ये चाकूर तालुक्यातील संबंध उलेमाच्या वतीने, सकल मुस्लिम समाजाच्या वतीने सकाळी 10 वाजल्यापासून तहसीलपर्यंत मूक मोर्चा आणि तहसील कार्यालयावर गेल्या 4 तासापासून या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू आहे. आमची सनदशीर मार्गाने शासनाकडे, प्रशासनाकडे मागणी आहे की गेल्या 4 वर्षापासून अल्पसंख्याक समुदाय म्हणजेच मुस्लिम समाज हा देशामध्ये म्हणो राज्यामध्ये असुरक्षित असा दिसत आहे. समाजाला संरक्षण अजिबात नाही. समाजाच्या प्रेषितांच्या बाबतीत आमचे धर्मगुरू हजरत मौलाना हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल कुणीही साधूबाबा उठतंय आणि अपशब्द वापरतंय, त्या गोष्टीचा आम्ही या ठिकाणी
चाकूर तालुका मुस्लिम समाज सकल मुस्लिम समाजाच्या वतीने आज या ठिकाणी चाकूर शहरामध्ये धरणे आंदोलन आणि मूक मोर्चा हे काढण्यात आला. जे रामगिरी महाराज यांनी मुस्लिम समाजाच्या भावना दुखावण्याविषयी जे अपशब्द जे वक्तव्य केलं त्याचं या ठिकाणी निषेध म्हणून या ठिकाणी चाकूर शहरामध्ये तहसील कार्यालयावर आज या ठिकाणी धरणे आंदोलन व मूक मोर्चा काढण्यात आला. तसेच नितेश राणे जे 1.5 फुटे आहे त्याने सुद्धा मुस्लिम समाजाविषयी मस्जिदीमध्ये घुसून मारण्याची जी भाषा केली आहे त्याच्याबद्दल आम्ही आज ठिकाणी संबंध मुस्लिम समाजाच्या वतीने नितेश राणेचा व रामगिरी बाबाचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो व आज या ठिकाणी हे आंदोलन तात्काळ या ठिकाणी आज या ठिकाणी थांबवण्यात आलं आहे आणि यापुढील काळामध्ये जर यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही, यांना अटक झाली नाही तर चाकूर तालुका मुस्लिम समाजाच्या वतीने यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडण्यात येईल एवढं मी इशारा देतो या ठिकाणी.
महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.